नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो महाराष्ट्राच्या सर्वात सुंदर आणि शांत हिल स्टेशनमध्ये, ते म्हणजे matheran. पाहू शकता इथे एअर पोल्युशन नाही, गाडीचा आवाज नाही, फक्त निसर्गाचा आवाज आणि मनाला शांत करणारी थंडी. इथे जायचं म्हणलं ना तर आपल्याला मुंबई नेरळ स्टेशनवरून टॉय ट्रेन भेटते. आम्ही गेलो तेव्हा ती बंद होती, म्हणून आम्ही अशा या गाडीने गेलेलो. तिथे गेल्यानं आपला एक छोटासा पास घ्यावा लागतो आणि इथून पुढे आपल्याला बिलकुल कुठलीच गाडी अवेलेबल नसते किंवा आपल्याला जे काय आहे ते एकतर हॉर्सने जाऊ शकतो, इलेक्ट्रिक ऑटो जो की विदाऊट पेट्रोल म्हणजे विदाऊट पोल्युशन, ते एक अवेलेबल आहे. आणि लास्ट ऑप्शन is चालत. खरंच खूप एन्जॉय करत जायचं असेल ना तर चालत जायचा ऑप्शन सगळ्यात बेस्ट आहे. आम्ही चालतच निघालेलो. हॉर्स रायडिंगची मजाच वेगळी आहे, कारण की matheran म्हणजे घोडे, मार्केट आणि ती जुनी हेरिटेज वाईब. इथली हॉर्स राईड म्हणजे एक वेगळाच थ्रिल आहे. ही पाहता हिरवळ किती मस्त आहे ना, आणि स्पेशली माकड, खूप सारे माकड वगैरे, खूप फन लविंग. मी हॉर्स रायडिंगचा व्हिडिओ अपलोड नाही करू शकले कारण की मी एन्जॉय करत होते, सो मी रेकॉर्ड नाही केला. इथे ना गरम गरम वडापाव पण खूप भारी भेटतो बरं का, नक्की ट्राय करा. सुंदर आहे ना सर्व काही. हे पहा, माझा मुलगा या छोट्याशा मंकीसोबत खेळत होता, त्याला खाऊ देत होता ॲक्च्युली. आमचा स्टे इथे होता एक अलेक्झांडर रिसॉर्ट, म्हणजे सगळ्यात जास्त रेटिंग असलेला रिसॉर्ट आहे हा. लिव्हिंग हे पहा अशी होती रूम्स, खूप मस्त होतं वातावरण वगैरे सर्व. एक मोठी फॅमिली जात असोत किंवा आपले छोटेसे असं काहीतरी कुटुंब, एक सिंगल फॅमिली जरी झाली की खूप जास्त एन्जॉय करण्यासाठी गोष्ट आहे तिकडे. ही अशी रूम होती आणि हा रिसॉर्टचा व्ह्यू पाहू शकता, खूप जास्त एरिया आहे, म्हणजे तुम्ही खूप काही एन्जॉय करू शकता. हे आफ्टरनूनचा व्ह्यू आहे जेव्हा आम्ही खूप गेलेलो. नंतर आम्ही फ्रेश होऊन मग डायरेक्टली आम्ही स्नॅक्स घेतलेले, कारण की tea time snacks, breakfast, lunch, dinner असं इन्क्लूड होतं आणि खूप छान मस्त मस्त होतं, भरपेट मस्त मस्त टेस्टी जेवण होतं. मी तर सर्वात पहिलं चहा प्रिफर करतो, तर चला मग आता चहा घेऊयात मस्त गरम गरम.
थंडी आणि चहा. हे पाहू शकता बाजूला ना टेंट हट्स असे पण ऑप्शन्स होते, पण आम्ही ते नाही घेतले लहान मुलं असल्यामुळे सोबत आम्ही कॉटेजच घेतलेलं.
बेस्ट कॉम्बिनेशन आहे ना?
नंतर ना असा मस्त पाऊस पडत होता, काय भारी वातावरण ना तिथे. नंतर मग नाईटला ॲक्च्युली बोनफायरची पण फॅसिलिटी होती, पण आम्ही नाही घेतलं, खूप जास्त थंडी होती. पण आम्ही मस्त असा हा डी जे एन्जॉय केला, मस्त खूप मजा आली. खूप साऱ्या फ्रेंड्स भेटलेल्या तिथे, त्यांच्यासोबत मस्त डान्स केलेला. नंतर मग तो पाऊस थांबल्यानंतर असंच वॉक करत होते, मस्त फिलिंग येत होती माहिती का, वेगळीच थंडी, गुलाबी थंडी म्हणतो ना आपण, तसं काहीतरी. नंतर नाईटला आम्ही मस्त तिथे काही काही इनडोअर आउटडोअर गेम्स होते ते पण एन्जॉय केले. मला ना पर्सनली वाटतं की matheran हे एकदा नाही किमान दोनदा तरी व्हिजिट करायला पाहिजे. शांतता, ब्युटी आणि निसर्गाची खरी ओळख या ठिकाणी मिळते. हा व्ह्यू बघा, सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेलो. कधी कधी निसर्ग हा इतका सुंदर असतो की आपण फक्त थांबून श्वास घ्यावा असं वाटतं. Matheranमध्ये येण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे इथे येऊन मन रिसेट होणं. इथे खूप छान सकाळी फॉग असतो. इथला फॉग हा जादूचाच आहे ना, एक एक मोमेंटमध्ये दिसतो तर दुसऱ्या मोमेंटमध्ये गायब होतो. जसं आयुष्य थोडं धुकं, थोडं क्लिअरिटी आणि खूप सारं ब्युटी. पाहताय किती छान जंगल ब्युटी. Again monkeys. इथली ही लाल माती आहे ना, हा हिरवा जंगलाचा मार्ग आणि वरून जाणारी मिस्ट, सगळं एकदम पिक्चर परफेक्ट वाटतंय. matheran म्हणजे नुसतं हिल स्टेशन नाही, तर ही एक थेरपी आहे, स्पॉट आहे. तुम्हाला कधीही थोडं बोर वाटलं ना, शांत रिलॅक्स होण्यासाठी ही प्लेस मस्त आहे. पहा ना क्यूट क्यूट मंकीज, त्याला हे बेबीज आमचे फीड करत होते. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा पुढे कुठल्या जागेचा व्लॉग पाहायला आवडेल. हे टॉय ट्रेनमधला सफर पण टाकलेला. चला तर बाय.